आपण वापरण्यासाठी लोखंडी तवा करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण लोखंडी तवा घेतलेला आहे, तो स्वच्छ धुतलेला आहे, नवीन तवा आणलेला आहे. आता आपण 3 ते 4 वेळा हा चांगला स्वच्छ घासून घेऊ. तवा चांगला घासून घेऊ, 3 ते 4 वेळा घासून घ्यायचा, धुवायचा परत घासायचा, धुवायचा घासायचा, पण आता चांगला घासून घेऊ. आता आपण स्वच्छ घासून पुसून घेतलेला आहे. याच्यावरती आता आपण तेलाचा एक टिप थोडंसं तेल टाकून पूर्ण तव्याला तेल चोळून घेणार आहोत. तेल टाकलेले आता हे सगळीकडे पसरवून घेऊ, सगळीकडे आपण पसरवून घेणार आहोत. टिश्यू पेपरने पूर्ण मिक्स करून घेऊ तेल. आपण आता तव्याचं तेल पूर्ण असं टिश्यू पेपरने लावून घेतलेलं आहे. आपण आता याच्यावरती कांदा टाकून चांगल्या प्रकारे कांदा तळून घेऊ. आपण चांगला असा कांदा परतून घेणार आहोत आपण याच्यामध्ये. पूर्ण आता असं कांदा आपण परतून घेणार आहोत. पूर्ण असा घासून पूर्ण हे करून घेतलेला आहे आपण कांदा. आता आपण हा कांदा काढून घेणार आहोत. कांदा काढून झाल्यानंतर गॅस बंद करणार आहोत. गॅस थंड झाल्यानंतर तवा त्याच्यामध्ये पाणी टाकून पूर्ण आपण तवा घासून घेणार आहोत. आपण आता कांदा काढून घेऊ. आपण आता तव्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि ह्या तारेच्या घासणीने असा हळूहळू असा हे पूर्ण तवा आपला स्वच्छ घासून धुवून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपल्याला तवा वापरता येईल. आपण आता स्वच्छ तवा घासून घेऊन परत साबण आणि काथ्याने परत एकदा घासून स्वच्छ धुवून पुसून वापरायला तवा घेऊ. तवा आता आपला स्वच्छ असा घासून 2 ते 3 वेळा घासून घेतलेला आहे आपण. पूर्ण असा स्वच्छ निघालेला आहे बघा, काळा अजिबात लागत नाही. आता हा तवा आपला वापरण्यासाठी तयार आहे. आपण कपड्यानेही पुसून घेतलेला आहे, कपड्यालाही काळं लागलेलं नाहीये. आपण आता आजपासून तवा वापरायला सुरुवात करणार आहोत.